भारतीय दलित पॅंथरच्या वतीने सत्तावीस जुलै रोजी नामांतर ठराव दिनानिमित्त पॅंथरचा भव्य संघर्ष मेळावा आयोजित केला असून सदर मेळाव्याला विद्रोही साहित्यिक डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. या मेळाव्यामध्ये विविध विषयांवरती ठराव घेऊन ते ठराव राज्य आणि केंद्र शासनाला पाठवण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे यांनी ADN सोबत बोलताना दिली आहे. सदर मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आहे.
भारतीय दलित पॅंथरच्या वतीने दरवर्षी सत्तावीस जुलैला आम्ही संघर्ष दिन म्हणून पाळत असतो. हा संघर्ष दिन पाळण्याचं कारण असं की नामांतराचा ठराव दोन्ही सभागृहाने शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पास केला होता आणि त्याची अंमलबजावणी करणार ह्या दृष्टीने त्यांच्या हालचाली सुरू झाल्या. परंतु इथल्या जातीवादी शक्तींनी उद्रेक मांडला आणि अत्यंत क्रूर हल्ले सुरू केले. पूल तोडले, लाईन्स तोडल्या, घरं जाळले, बलात्कार केले, माणसंसुद्धा जाळून टाकले. आणि अशा आचार म्हणजे आजी अत्यंत क्रूर पद्धतीनं त्यांनी ते काम केलं आणि लोक भयभीत झाले. दलित माणूस अत्यंत उदासीन झाला की काय करायचं आणि याचा प्रतिकार कसा करायचा. अशा परिस्थितीत दलित माणूस असतानासुद्धा शरद पवार यांनी ते पाहिलं आणि एकमतानं पास झालेला ठराव दोन्ही सभागृहामध्ये तो स्थगित केला आणि नंतर त्याचं काय होईल हे त्यांनाही सांगता येत नव्हतं आणि दलित पॅंथरला सुद्धा माहीत नव्हतं. मग अशा परिस्थितीमध्ये दलित पॅंथरचे एक नेतृत्व गंगाधरजी गाडे यांनी असं ठरवलं की हा संघर्ष आम्हाला पुन्हा चालू करायचा आहे आणि जोपर्यंत नामांतर होणार नाही तोपर्यंत हा संघर्ष चालेल. आणि खऱ्या अर्थानं भारतीय दलित पॅंथरच्या वतीने गावागावामध्ये, शहराशहरामध्ये मोर्चे, निदर्शनं, उपोषणं, घेराव, सत्याग्रह इत्यादी मार्गाने सातत्यानं जवळजवळ सतरा वर्षे तो संघर्ष चालू ठेवला. आणि मग शेवटी मुख्यमंत्रीसुद्धा शरद पवारच होते आणि मग त्यांनी तो ठराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या नावाने पास केला आणि तो पारित करण्याचा प्रयत्न केला आणि लागू केला केला. आणि तेव्हापासून आम्ही असं ठरवतो की आपण हा संघर्ष जसा केला तर संघर्ष केल्याच्या नंतर आपल्याला यश मिळतं हे याची जाणीवसुद्धा आम्हाला झाली आणि म्हणून आम्ही तो संघर्ष दिवस पाळतो. आणि याच्यापासून आम्ही एक प्रेरणा घेतली की संघर्ष केल्याच्या नंतरच आपल्याला काही मिळतं, कारण आपला विधानसभेमध्ये नेता नाही, विधान परिषदेमध्ये नेता नाही, आपले आमदार नाहीत, आपले खासदार नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये जनतेचा एक आवाज बुलंद करण्यासाठी आपल्याला संघर्ष करणं आवश्यक आहे. आणि आज तर दोन्ही दिल्ली आणि मुंबईमध्ये जातीवादी सरकार असल्यामुळे आज दलितांची परिस्थिती, उपेक्षितांची परिस्थिती, ओबीसींची परिस्थिती, आदिवासींची परिस्थिती अत्यंत भयानक झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला हे सगळं करायचं असेल आणि त्याचा निटोबा करायचा असेल, नेटानं हे प्रश्न मार्गी लावायचे असतील, जसे की गायरान जमीन आहे, जसे की तुमच्या आता गायरान जमिनीच्या प्रश्नावर तर कलेक्टरनेच इथं निवेदन सादर केलं की ह्या इथे की तुम्हाला कधीच केव्हाही जमीन तुम्ही कसली असेल परंतु ती जमीन आम्ही ताब्यात घेऊ, ती वनीकरणाची असेल, गायरानाची असेल की अजून कोणती असेल, तिच्यावर अतिक्रमण आहे, ते घराचं असेल किंवा शेतीचं असेल, तर ह्या सगळ्या शेत जमीन आम्ही ताब्यात घेऊ आणि त्याचं सरकारीकरण करू, असा एक आदेश त्यांनी काढलेला आहे. हा अत्यंत भयानक आहे. त्याच पद्धतीनं गोरगरिबांचा रोजगार जो आहे की जनसुरक्षेच्या नावाखाली त्याला असुरक्षित करण्यात येत आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात अत्यंत वाईट गोष्ट अशी की दलित समाजाचा समाज विभागामधला जो निधी आहे तो निधी आज दुसरीकडे कुठेतरी वळवला जात आहे. आणि आता आपण पाहिलं की ह्या निवडणुकीमध्ये सांगितलं की लाडकी बहीण हिला निधी द्यायचा आहे आणि तो निधी जो घेतला आणि कमी पडला म्हणून सामाजिक विभागामधून घेतला आणि तो वाटणा वाटला गेला. अशा पद्धतीनं सगळ्या पद्धतीनं अतिरेक चालू आहे. शिक्षणापासून तुम्हाला वंचित केल्या जात आहे, त्याच्यानंतर शिक्षणापासून वंचित केल्या जात आहे, त्याच्यानंतर तुमच्या नोकऱ्यापासून तुम्हाला वंचित केल्या जात आहे, त्याच्यानंतर राखीव जागेपासून वंचित केल्या जात आहे. अशा अनेक गोष्टी आहेत आणि अन्याय अत्याचार वाढलेत, बलात्कारापर्यंत गोष्टी गेल्यात आणि म्हणून त्यामुळे पुन्हा एकदा हा संघर्ष तीव्र करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आम्ही सत्तावीस जुलैला हा संदेश देणार आहोत की संघर्षाशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही, कारण तुम्हा तुमचा आमदार नाही, तुमचा खासदार नाही, तुमचा नेता नाही आणि आज नेत्यावर कोणत्याही विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळे दलित जनता अत्यंत भयानक उपेक्षित झालेली आहे. आणि म्हणून आज आपल्याला पुन्हा दलित जनता, ओबीसी, आदिवासी ह्या सर्वांना, मुस्लिम आणि ह्या सगळ्यांना एकत्र करून हा संघर्ष पुढे न्यायचा आहे. ह्यासाठी हा आमचा आटापिटा आहे आणि सत्तावीस जुलैला आम्ही या विषयावर चर्चा करून ठराव पास करणार आहोत. आणि म्हणून माझं जनतेला आव्हान आहे की आपण मोठ्या संख्येने यामध्ये सामील व्हावं आणि हा मेळावा यशस्वी करावा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.